इचलकरंजी महापालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य योजनेतून घरकुलं उपलब्ध होण्यासाठी शासन दरबारी विशेष प्रयत्न करणार आहे. शिवाय या कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्नशील राहीन, अशी ग्वाही महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांनी दिली. इचलकरंजी इथं कामगार चाळीत झालेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांच्या प्रचारार्थ इचलकरंजी महापालिकेच्या कामगार चाळीत प्रचारसभा झाली. उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी महापालिका कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपल्या हक्काचा प्रतिनिधी म्हणून राहुल आवाडे यांना मताधिक्य देण्याची गरज व्यक्त केली. तर सर्वांगीण विकास आणि कामगारांचे प्रश्न मार्गी लागण्यासाठी सर्व कामगार राहुल आवाडे यांच्या पाठीशी राहतील, असं अमरसिंह माने यांनी सांगितलं. महापालिकेत अतिरिक्त जागा मंजूर करून बेरोजगारांना नोकरीची संधी उपलब्ध करून देणार असल्याचं सांगत राहुल आवाडे यांनी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मतरूपी आशीर्वाद देण्याचं आवाहन केलं. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, अविनाश कांबळे, महादेव गौड, प्रकाश मोरे, भाऊसो आवळे, अहमद मुजावर, अनिता कांबळे, गीता जगताप, संगीता कांबळे, प्रमोद बेलेकर, अरुण निंबाळकर, सिद्धार्थ कांबळे, के के कांबळे, मुस्ताक मोमीन, नौशाद जावळे, दत्तात्रय ठाणेकर, पांडुरंग कोकरे, प्रकाश कलागते, शिवाजी कांबळे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते.